जय महाराष्ट्र मंडळी, तुमचं महाराष्ट्रामध्ये कोठे पण गाव असेल तरी पण ही कंपनी मशीन व कच्चा माल तुम्हाला घरपोच देईल व तयार माल तुमच्याकडून विकत घेईल. ते कसं तर हे आपण व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलं आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपण असेच नवीन नवीन व्यवसायाची माहिती देत असतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करून काही अडचण असेल तर कमेंट करा, आपण सगळ्यांना रिप्लाय देतो. चला वेळ न घालवता व्हिडिओ चालू करू. वही बनवायचा व्यवसाय. साई इंडस्ट्रीज ही कंपनी तुम्हाला तुमच्या घरी येऊन वही बनवायचे मशीन व कच्चा माल देते व तयार झालेल्या वह्या पण हीच कंपनी विकत घेते. आपण याची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर या कंपनीसोबत काम करण्यासाठी तुम्हाला शिक्षणाची किंवा पैसे लावायची गरज नाही. पहिलं तुम्हाला कंपनीसोबत पाच वर्षाचं नोटरी ॲग्रीमेंट करावं लागेल. नंतर ही कंपनी तुमच्या घरी येऊन घरपोच तुम्हाला मशीन व कच्चा माल देईल व तयार माल झाल्यावर कंपनीची माणसं येऊन तुमच्याकडून माल खरेदी करतील. हा व्यवसाय एक माणूस सहज करू शकतो. चला तर या व्यवसायाचं गणित पाहू. त्याआधी असून अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केले नसेल तर ते लगेच करा. तर मंडळी, कंपनी तुम्हाला वही कशी बनवायची हे आधी तुम्हाला दहा ते पंधरा दिवस शिकवले जाते. नंतर वहीसाठी जो कच्चा माल लागतो तो तुम्हाला कंपनी ॲग्रीमेंटनुसार मोफत देते व तुम्ही एका तासात चोवीस वह्या बनवू शकता व एक वही तुम्ही ही कंपनी तुमच्याकडून पंधरा रुपयांनी विकत घेते आणि हे काम तुम्ही दिवसातले पाच तास जरी केले तरी तुम्ही अठराशे रुपये कमवू शकता. यातले दोनशे रुपये लाईट बिल व शंभर रुपये असंच खर्च धरला तरी तुम्ही एक हजार पाचशे रुपये दिवसाला आरामात कमवू शकता व हे काम तुम्ही महिनाभर केले तर सहज पंचेचाळीस हजार रुपये महिना कमवू शकता. कंपनीसोबत काम करण्यासाठी शिक्षणाची व वयाची अट नाही व व्यवसायासाठी तुमच्याकडून पैसेसुद्धा घेतले जाणार नाहीत. तर तुम्हाला या कंपनीसोबत काम करायचे असेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा व खाली कमेंट करा. तुम्हाला कंपनीचा नंबर व ॲड्रेस दिला जाईल. माहिती कशी वाटली सांगा. धन्यवाद.